धुळेकरांचा आमदार फारुक शाह यांच्यावर विश्वास, शेकडो कार्यकर्त्यांचा अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. धुळे, दिनांक 26 सप्टेंबर 2025 शुक्रवार रोजी आमदार फारुक शाह यांच्या विकासकामाला प्रभावित होऊन धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 2 आणि 19 मधील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात प्रवेश केला. एकता नगर भागात आमदार फारुक शाह यांनी वॉल कंपाऊंड, कॉन्क्रीट रस्ते व अनेक मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. या विकासकामाला प्रेरित होऊन मुकेश कोळी, कल्पेश अहिरे, जयदीप सौंदाणकर, पांडुरंग सोनवणे, विशाल पाटील, नयन पाटील, अमन गोयल यांच्यासह अनेक युवकांनी पक्षप्रवेश केला. तसेच प्रभाग क्रमांक 19 मध्ये आमदार फारुक शाह यांनी त्यांच्या कारकिर्दीत कोट्यवधी रुपयांची कामे केली. या विकासकामाला प्रभावित होऊन रिटायर्ड तहसीलदार फेरोज मंसुरी, अशफाक पिंजारी आणि नॅशनल ग्रुपसह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात जोसेफ अण्णा मलबारी, भानुदास लोहार, माजी नगरसेवक डोमिनिक मलबारी, माजी नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, मुख्तार बिल्डर, माजी नगरसेवक कांतीलाल दाळवाले, प्रमोद दादा साळुंखे, जयाताई साळुंखे, प्यारेलाल दादा पिंजारी, रईस काजी, समीर खान, अझर सय्यद, इकबाल दादा शहा, फैसल अन्सारी, समीर सरकार, रफिक पठाण, संजय अहिरे, सोहेल काजी, सलमान शेख, डॉक्टर शराफत अली, छोटू माळी, अनिस शहा यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महिला आघाडीकडून डॉक्टर दीपश्री मॅडम, फातिमा अन्सारी, अकिला सय्यद या महिला पदाधिकारींचीही उपस्थिती होती.
फिरोज साहब मंसूरी, रिटायर्ड तहसीलदार, और मैं आमदार साहब का जो फारूक शाह साहब है, इनके काम से प्रभावित और अजीत दादा पवार, इनके काम से प्रभावित होते मैं पक्ष प्रवेश कर रहा हूँ.